सकाळपासून त्यांनी मशीन आल्यापासून बंदच आहे ती. तर ते त्यांनी चार मशीन बदलल्यात, आता ही चौथी मशीन आहे.
नगर परिषदेच्या निवडणुकांचं मतदान सकाळी साडेसात वाजल्यापासून सुरुवात झालेला आहे. मात्र बीड शहरातील यशवंतराव नाट्यगृहामधील प्रभाग क्रमांक पंधरा मधील वार्ड क्रमांक सहा, जे की बूथ क्रमांक सहा येथील मशीन बंद पडलेली होती. जवळपास पंचेचाळीस मिनिटं जे आहे ते मशीन बंद पडल्यामुळे मतदारांना मोठा खोळंबा जे आहे त्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर Evm मध्ये एरर आल्यामुळे ही घटना जी आहे ती घडलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर माझ्यासोबत या ठिकाणी माझ्यासोबत इथले काही नागरिक आहेत. एकंदरीत काय झालं होतं, मशीन बंद पडली होती?
सकाळपासून त्यांनी मशीन आल्यापासून बंदच आहे ती. तर ते त्यांनी चार मशीन बदलल्यात, आता ही चौथी मशीन आहे. आता चौथी मशीन चालू झाल्यापासून आता मतदान आठ वाजून पंधरा मिनिटांनी मतदान चालू झालेलं आहे.
काय झालं तो कशामुळे मशीन बंद पडली होती, काही कारण सांगितलं त्यांनी?
नाही, काहीच कारण नाही सर. प्रत्येक मशीन, तीन मशीन लावले त्यांनी, तिन्ही मशीनला एरर आले होते. कशामुळे आले, काय आले हे ते त्यांनी तपासून पाहून काम करावं.
त्या पंचेचाळीस मिनिटांमध्ये मतदान वगैरे बंद झालं असेल?
हो, मतदान पूर्ण बंद होतं. बरेचसे बरेचसे लोक इथं वेळ लागतोय म्हणून परत निघून गेले. आता येत आहेत, परत येत आहेत, जात आहेत.
नक्कीच हा संपूर्ण प्रकार जे आहे ते बीड शहरातील यशवंतराव नाट्यगृहातील जे की बूथ क्रमांक सहा आणि प्रभाग क्रमांक पंधरा मधील आहे.
दुसरी गोष्ट, इथं जे आहेत कॅमेरे जे बसवलेले आहेत ते कॅमेरे पूर्ण लाईटवर आहेत. लाईट आता सकाळपासून मी पाहतोय तो दोन वेळेस लाईट गेलेली आहे. तर लाईट जर इथं जर दुसरा काही प्रकार घडला तर ती लाईट घातल्यामुळे जर घडला तर त्याची जिम्मेदार कोण घेणार?
नक्कीच लाईट गेल्यामुळे देखील कॅमेरे सीसीटीव्ही बंद पडतात असं देखील सांगितलेलं आहे. आणि बूथ जे आहे ते सांगितले काय बोला.
साडेसातचा टाइम असतो मतदानाचा प्रत्येक वेळे, पण ह्या वेळेस तर जवळजवळ आठ वाजून पंधरा मिनिटाला मतदान सुरू झाले. आता मला स्वतः गुरुचरित्राला बसले मी तरी थांबले, पण असे पंचवीस तरी महिला गेल्या,
वापस गेले,
वा परत गेला इथं
वापस गेल्या. तर असं हा हा
अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
अधिकारी.
अधिकाऱ्यांनी काय सांगितलं आतमध्ये?
मशीन बिघडल्यात म्हणून मशीन चेंज करायच्यात म्हणून सांगितलं. पण असं नाही व्हायला पाहिजे मतदानाचं. तर लेडीजचं मतदान तर आता कधी वेळ भेटतो, आता लेडीजला कोणी बाहेरगावी जाते, लग्नासाठी चाललेत, कार्यक्रमासाठी चालले, तर असं नाही व्हायला पाहिजे असं माझं.
नक्कीच पंचेचाळीस मिनिटं मतदान केंद्र जे आहे ते बंद पडलं होतं. मतदान प्रक्रिया ठप्प झालेली होती. Evm मध्ये एरर आल्यामुळे जी प्रक्रिया जी आहे ते बंद झाली असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच आता पुढे कारवाई काय करते ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.